Yes, चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, परत तुमच्या सगळ्यांचं एकदा the infinity civil engineering अकॅडमीच्या पुणे, नाशिक आणि नागपूर ब्रांच तर्फे मी श्यामास्कर तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. पटापट सगळ्या विद्यार्थ्यांनी सेशनला शेअर करायचंय, लाईक करायचंय. ज्या विद्यार्थ्यांनी अजूनही आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी लगेच सबस्क्राईब देखील करायचं आहे. तो व्हेरी गुड इव्हनिंग, नमस्कार, राम राम. That is the final session for your Bhumi Abhilekh exam. Before going to exam, this will be the final session. Okay, ज्यामध्ये आपण आता अभ्यासा व्यतिरिक्त आता काही गोष्टी ज्या तुम्हाला नोट करून ठेवायच्या आहेत, तुम्हाला परीक्षेत तुम्हाला या गोष्टींची आठवण ठेवायची आहे, जेणेकरून नॉलेज सोबतच या काही गोष्टी आहेत ज्या प्लॅनिंग ज्याला आपण म्हणतो, हे प्लॅनिंग सुद्धा आपल्याला सिलेक्शन देतं. बरोबर आहे. नॉलेज असेल पण प्लॅनिंगच नाही तर सिलेक्शन होऊ शकणार नाही. नॉलेज प्लॅनिंग पण आहे, that will be the better. Okay, तर आतापर्यंत आपण सगळं अभ्यासांचं बघितलं, बट आता आपल्याला नियोजन करायचं आपल्या 2 तासाच्या प्लॅनिंगचं. कुठल्या गोष्टीची काळजी तुम्ही घ्यायला पाहिजे वगैरे सगळ्या गोष्टी आपण या ठिकाणी आता बघणार आहोत. So that is the final and अंतिम गुरुमंत्र फॉर your भूमी अभिलेख एक्झाम. आणि एक्झामला जायच्या पूर्वी संपूर्ण the infinity engineering अकॅडमीच्या वतीने तुमच्या समस्त विद्यार्थ्यांना खूप खूप शुभेच्छा, ऑल the best. नक्की आम्हाला खात्री आहे की आम्ही केलेली मेहनत आणि तुम्ही केलेली मेहनत हे नक्की यावेळेस तुमच्या अंगावरती गुलाल आणणार आणि तुमचं तुमच्या स्पर्धा परीक्षेमध्ये जे स्वप्न आहे एक एक्झाम क्रॅक करण्याचं, हे स्वप्न सुद्धा आज आणि उद्या आणि परवाच्या डेटमध्ये पूर्ण होणार अशी अपेक्षा सगळ्या विद्यार्थ्यांपासून मी या ठिकाणी ठेवतो आणि सगळ्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा देतो. आता जाऊया आपण आपल्या पुढच्या टास्ककडे. ओके, चलो सगळ्यात पहिलं बघा रे कॅन्डिडेट, तुम्हाला असं एक एक्झाम बद्दल तुम्हाला सगळे माहिती आलेली आहेत, हॉल तिकीट तुमचे ऑलरेडी आलेले आहेत. ओके, आता हा डाटा भरसा कामाचा नाहीत. ओके, आता हे फक्त मी तुम्हाला एक जनरल माहिती म्हणून सांगतोय. ओके, तुमची कॉम्पिटिशन 34,536 पोरांसोबत अजिबात नाही आहेत. तुमची कॉम्पिटिशन 34,536 विद्यार्थ्यांसोबत नाही, because it is the total form, total application जे आले ते हे आहेत. ओके, पण यांच्यासोबत तुमचा कट ऑफ लागणार आहे का? अजिबात नाही. तुमचा कट ऑफ कसा लागणार आहे? डिव्हिजन वाईज तुमचा कट ऑफ लागणार आहे. मग आता नागपूरचे पोर असतील त्यांची कॉम्पिटिशन 3500 पोरांसोबत आहे, अमरावतीचे असतील त्यांचे 4000 पोरांसोबत कॉम्पिटिशन आहे, नाशिक डिव्हिजनचे पोरं यांचे 5000 पोरांसोबत कॉम्पिटिशन आहे, पुणे डिव्हिजनचे पोरं असतील त्यांचे पण 3500 पोरांसोबत कॉम्पिटिशन आहे, मुंबई कोकण विभागातील पोरं असतील यांची कॉम्पिटिशन 9000 पोरांसोबत आहे, आणि जवळपास छत्रपती संभाजीनगरचे पोरं असतील तर यांचे सुद्धा कॉम्पिटिशन 9000 पोरांसोबत आहे. ओके, त्या टोटल आकडा तुमच्या अजिबात काही कामाचा नाही. बरोबर आहे. सगळ्यात इम्पॉर्टंट, पेपरला गेल्यानंतर आपण कुठल्या डिव्हिजन मधून फॉर्म भरलेला आहे हे डोक्यातून काढून घ्यायचं.
कुठल्या डिव्हिजन मधून आपण फॉर्म भरलाय आणि किती विद्यार्थ्यांनी या डिव्हिजन मधून फॉर्म भरलेले हे डोक्यात ठेवायचं नाही. डोक्यात फक्त त्या 2 तासात एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे. 2 तासात एकच गोष्ट लक्षात ठेवायची, I have to solve 100 question, entire 100 question. मला 100 प्रश्न सॉल्व्ह करायचे आहे. 100 पैकी माझे 80 प्रश्न बरोबर आले पाहिजे, अजिबात नाही. 20 प्रश्नाचा का बरं निगेटिव्ह इम्पॅक्ट सुरुवातीपासून डोक्यात तुम्ही टाकणार, अजिबात नाही. माझं टार्गेट आहे 100 प्रश्न मला सॉल्व्ह करायचे आहेत. 100 प्रश्न मी माझ्या पूर्ण 100% कॉन्फिडन्सने, 100% नॉलेजने देणार. त्यासाठी योग्य तो वेळ घेणार आणि 100 प्रश्न बरोबर करण्याचा मी माझा बेस्ट ऑफ बेस्ट देणार. मनात सुरुवातीलाच ठेवायचं नाही की 100 पैकी 70 प्रश्न जर बरोबर आले तर कट ऑफ क्वालिफाय करू शकतो बा, 100 पैकी 75 प्रश्न बरोबर आले तर कट ऑफ क्वालिफाय करू शकतो. नो, कट ऑफ बद्दल आपण डिस्कस करणार नाहीच. कट ऑफ आपलं काही घेणं देणं नाही कट ऑफ सोबत. आपल्याला आपण एवढा अभ्यास केला, एवढे युट्यूब बघितले, एवढं आपण सेल्फ स्टडी केली, क्लासेस केले, सगळं केलं, लायब्ररीत बसलो आपण, सगळ्या गोष्टी केल्या. आता मी एवढा अभ्यास केल्यानंतर मी का बरं असं म्हणू की 20 प्रश्न तरी माझे चुकतील? नाही, मी असं म्हणेल की माझे 100 प्रश्न आता बरोबर आले पाहिजेत. त्यासाठी मी निर्धार करणार, त्यासाठी मी आता 2 तासात एफर्ट्स घेणार, बरोबर आहे. म्हणून किती लोकांनी फॉर्म भरला, कट ऑफ काय लागू शकतो, त्यानंतर किती प्रश्न बरोबर आणायचे, हे डोक्यातून टोटल स्किप आउट करून टाका. टोटल काही गरज नाही याची, बरोबर आहे. कट ऑफ किती लागेल हे 14 तारखेला म्हणजे परवा मीच तुम्हाला सायंकाळी सांगणारच आहे, पूर्ण एक्झामचं अनालिसिस घेऊन त्याच दिवशी रात्री सांगणार आहे. पण त्याला 2 दिवस वेळ आहे. आता आपल्याला मेंटली स्टेबल होऊन पेपर देणं लय इम्पॉर्टंट आहे, बरोबर आहे. हा, म्हणून हे आता तुम्ही जे डिव्हिजनच्या मागे लागले हे चुकीचं पद्धत आहे, अजिबात करू नका रे. डिव्हिजन किती फॉर्म आलं, अजिबात नाही. कट ऑफ वगैरे काही कामाचं नाही. आता लक्षात घ्या, शिफ्टचं जर तुम्ही बघितलं तर 13, हे सगळ्यांनी तुम्ही बघितलंय, पण हे बघा खूप कामाच्या गोष्टी सांगतो तर 2-3. 13 नोव्हेंबरचं जर तुम्ही बघितलं, 2 दिवस तुमचे पेपर आहे, तर अमरावती आणि पुणे विभागाचा पेपर कधी आहे तर शिफ्ट 1 म्हणजे सकाळी आहे, 8 वाजता तुमचा रिपोर्टिंग टाइम आहे, गेट क्लोजर टाइम 8:45 आहे आणि पेपर तुमचा सुरू होणार आहे 9 वाजता, 11 वाजता पेपर संपून जाणार. आता लक्षात घ्या, सगळ्या विद्यार्थ्यांना विनंती करतो, हात जोडून रिक्वेस्ट करतो, कृपया करून तुम्ही ह्या टाइम पर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करा, ह्या टाइमवर नाही. गेट क्लोजर टाइम नाही बा आहे बा 45 मिनिटं आणखी एक्सेस, नो, अजिबात नाही. अरे आपल्याला पिक्चर पाहिले जाते ना, आपण तिथे 1 तास पहिले पोहोचतो, बरोबर आहे. आपण ठरवतो आपल्याला एखाद्या गावाला जायचं आहे, त्या गावाला आपण 2 तास पहिले जायचा प्रयत्न करतो, बरोबर आहे. फिरायला जायचं असेल तर आपण बरोबर टाइमवर निघतो का नाही बा, मिस नाही झालं पाहिजे. हे आपलं करिअर सेट करणार आहे, हे आपली स्पर्धा परीक्षा आहे. याच्यात जर पास झालं तर जीवन बदलेल बेटा, जीवनशैली बदलेल बेटा, घरातले स्वप्न बदलेल बेटा, घरच्यांचे स्वप्न बदलेल, घरच्यांचा विश्वास तुमच्यावरती आणखी रूढ होईल, आणखी वाढेल तो. इथं टाइमवर पोहोचा. हे 8चा टाइम आहे ना, रिपोर्टिंग टाइम 8 वाजताच पोहोचा ना बे. काय होतं एक दिवस लवकर झोपेतून उठलं तर, काही फरक नाही पडणार. ओके, गेट क्लोजर टाइम नंतर एकही मिनिट एक्सेस झाला तर अंदर तुम्हाला घेणार नाही एक्झाम मध्ये. गेलं स्वप्न, गेली एवढी केलेली मेहनत वाया, अजिबात असं करायचं नाही. तसंच नाशिकमध्ये पेपर तुमचा आहे रिपोर्टिंग टाइम 12चा, गेट क्लोजर टाइम 12:45चा नाशिक आणि नागपूरमध्ये, आणि 1 वाजता तुमची पेपरची सुरुवात होणार. 14 तारखेला मुंबई आणि कोकण विभागात पेपर आहे, बरोबर आहे. सेम 8 वाजता पेपर, 8 वाजता रिपोर्टिंग टाइम, 9 वाजता पेपर. आणि मग छत्रपती संभाजीनगर मध्ये दुपारच्या याच्यात तुमचा पेपर आहे, 12चा रिपोर्टिंग टाइम आणि 1 वाजता पेपर, बरोबर आहे. 4 शिफ्ट मध्ये तुमचे पेपर आहेत. किती शिफ्ट मध्ये? 4 शिफ्ट मध्ये तुमचा पेपर आहे. आणि मी पहिलेही सांगितलं होतं IBPS paper घेतोय, बरोबर आहे. अँसर की कोणाला मिळत नाही याच्या, त्याच्यामुळे 4 शिफ्ट म्हणजे इतका काही जास्त शिफ्ट मध्ये हा पण पेपर नाही आहे, जास्त नॉर्मलायझेशन या ठिकाणी होणार नाही, नाहीच होणार. रॉ स्कोअरच तुमचा फायनल स्कोअर समजायचा. जे तुम्हाला मार्क भेटणार आहे पेपरमध्ये हेच तुमचे अंतिम मार्क आहे आणि हेच ठरवतील तुमचे सिलेक्शन या ठिकाणी होणार की नाही होणार. आता पुढे जातो. सगळ्या विद्यार्थ्यांनी आपापलं हॉल तिकीट डाउनलोड करून घ्यायचं आहे. काही विद्यार्थ्यांचे हॉल तिकीट जर डाउनलोड होत नसतील तर कृपया करून तुमचं जे तुम्ही जे मीडियावरून ज्या विकिपीडियावरून वगैरे तुम्ही हे करत असणार डाउनलोड करायचा प्रयत्न, कृपया करून मोझिला फायरफॉक्सचा वापर करा. ओके, आणि त्याच्यावरून तुमचं डेस्कटॉप साईट ओपन करून तुम्ही हॉल तिकीट बघा, तुमचं त्या ठिकाणी हॉल तिकीट दिसून जाणार. दिसले पण असतील तर भरपूर विद्यार्थ्यांचे हॉल तिकीटची कलर प्रिंट तुम्ही आधीच करून घ्या. ओके, कलर प्रिंट तुम्ही आधीच याची करून घ्या. कलर प्रिंट केल्यानंतर आता काही विद्यार्थी म्हणतात सर आमच्या हॉल तिकीटवर साईन नाही, कसं काय तुमच्या हॉल तिकीटवर तुमची साईन येणार नाही? अरे साईन तुम्हाला अपलोड केलेत ना, तुम्ही तुमचा फोटो अपलोड केलाय फॉर्म भरायच्या वेळेस, तुम्ही साईन अपलोड केले ते यायलाच पाहिजे. आणि अपलोड आता जर तुम्ही अपलोड केलीच नसेल तुमचा फॉर्म कधी सबमिट होऊ शकतो का? नाही सबमिट होऊ शकत, बरोबर आहे. म्हणजे तुम्ही साईन तर केलेली आहे बट होऊ शकते बाय डिफॉल्ट तुमच्या हॉल तिकीटवरती आली नसेल तर डोंट वरी, तुम्ही तुमचं हॉल तिकीट घेऊन जा, इन्व्हिजिलेटरला त्या ठिकाणी सांगायचं चेकिंगच्या वेळेस की बघा नाही तर आमचा फॉर्मच सबमिट झाला नसता, ते ऍक्सेप्ट पण करतील. ओके, आणि मग ते काय पर्यायी मार्ग निघते ते त्या ठिकाणी बघेल. आतापासून याचं जास्त टेन्शन घ्यायचं नाही. ओके, हा अपलोड केलंय मग कोणाच्याच आल्या आहेत ना, मग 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 प्रॉब्लेम काय? अपलोड तुम्ही साईन अपलोड केलाय पण कोणाच्या आल्या नाही, यात तुमची थोडी चूक आहे, बरोबर आहे. ते तिथं गेल्यानंतर तुम्हाला ज्यावेळेस तुमची एंट्री होईल ना त्यावेळेस तुम्हाला स्वतः साईन करायला लागेल तुमच्या याने. ओके, मग त्याचं काय एवढं टेन्शन घ्यायची गरज नाही. <coughs> सोबतच एक ID proof तुम्हाला न्यायचा आहे. ID proof original आणि झेरॉक्स तुमच्या हॉल तिकीटवर ऑलरेडी सगळ्या तुमच्या इन्स्ट्रक्शन असतील, एकदा वाचून घ्या. ओके, ID proof original पण पाहिजे असते आणि एखादी झेरॉक्स सुद्धा तुम्ही त्या ठिकाणी ठेवून द्या. कामात नाही पडली तरी पण ठेवून द्या, वेळेवरती धावपळ करायची गरज नाही पडली पाहिजे यार, वेळेवरती अजिबात धावपळ झाली पाहिजे नाही. म्हणून शक्य असेल तर जर तुमच्या इन्स्ट्रक्शन मध्ये लिहिले आहेत की ID proof original लागेल बा तो ओरिजिनलच, पण माझं म्हणणं हे ठेवून द्या. ओके, हे ओरिजिनल पण ठेवा आणि एखादं त्याची झेरॉक्स कॉपी सुद्धा तुम्ही या ठिकाणी ठेवून द्या. पूर्ण हॉल तिकीट या ठिकाणी तुम्ही डाउनलोड आणि प्रिंट वगैरे करून घ्यायचं. आता लक्षात घ्या सगळ्यात इम्पॉर्टंट, सेम जो पॅटर्न आहे ना, सेम पॅटर्न, हा जो सेम पॅटर्न या ठिकाणी आहे हा 2022च्या ऍडव्हर्टाइजमेंट मध्ये सुद्धा होता. त्यावेळेस सुद्धा तुम्हाला असं म्हटलेलं होतं की इंग्रजीचे 25 प्रश्न 50 मार्क, माध्यम इंग्रजी, कालावधी 30 मिनिटे. मराठीचे परत 25 प्रश्न 50 मार्क, लँग्वेज मराठीच राहिल्याची 30 मिनिटे. हे तुम्हाला सगळं दिलंय. आणि रिझनिंग ऍप्टिट्यूड आणि जीएस जीके दोन्ही लँग्वेज, म्हणजे एखादा प्रश्न तुम्हाला वाटलं का मराठी सोडवायचा आहे तर मराठी सोडवायचा, बरोबर आहे. एखादा प्रश्न वाटलं की नाही यार हा प्रश्न मला मराठीत समजत नाही, थोडं इंग्लिशमध्ये बघतो तर मग इंग्लिशमध्ये सोडवायचा. दोन्ही लँग्वेज त्या ठिकाणी तुमच्यासाठी राहील. आता लक्षात घ्या सर, मग आता सर्वात पहिले इंग्रजी जर मी सुरुवात केली तर इंग्रजीला 30च मिनिटं भेटणार आहे का? आता त्यांच्या म्हणण्यानुसार तर हे बघा इथे क्लिअरली मेन्शन आहे, परीक्षेसाठी 120 मिनिटाचा अवधी आहे, तरी सुद्धा तुम्हाला परीक्षास्थानी साधारणतः 180 मिनिटं असावे लागतील. समजलं तुम्हाला? 120 मिनिटाचाच पेपर आहे, पण पेपर झाल्यानंतर पण होऊ शकते परत तुमचं त्या ठिकाणी लॉग इन वगैरे केलं जाईल. ओके, जास्त IBPS एक पॅटर्न आहे, लवकरात लवकर निघता येणार नाही, म्हणजे 180 मिनिटाच्या हिशोबाने तुम्हाला त्या ठिकाणी बसायचं आहे. लॉगिंग वगैरे सगळं तुमच्या या ठिकाणी केलं जाणार. प्रवेशपत्र गोळा करणे, सूचना देणे साठी लागणारा कालावधी सुद्धा समावेश आहे. ओके, तुमचे प्रवेशपत्र, हॉल तिकीट वगैरे सगळे तुमचे घेतलं जाणार. जे काही तुमच्या नोट्स वगैरे असतील ना, त्याच्यावर तुम्ही रफ वगैरे केलाय ते सुद्धा तुमचं कलेक्ट केलं जाणार. तो सगळं टाइम पकडून त्यांनी 180 मिनिटे सांगितले. कोणत्याही प्रश्नावली, सगळ्यात इम्पॉर्टंट, कोणत्याही प्रश्नावलीतील प्रश्न केवळ त्या प्रश्नावलीसाठी दिलेल्या वेळेतच सोडू शकता. मराठीचे 25 प्रश्नामध्ये तुम्ही मराठीच्या 30 मिनिटातच सोडू शकता, त्यानंतर नाही. आता या ठिकाणी त्यांनी मेन्शन केलेलं आहे की या ठिकाणी तुम्हाला तुमच्या म्हणजे प्रत्येक सेक्शनमध्ये बाय डिफॉल्ट जो टाइम आहे त्या बाय डिफॉल्ट टाइम मध्येच तुम्हाला सॉल्व्ह करायचं आहे. तर बरोबर आहे, तर 30 मिनिटं तुम्हाला प्रत्येक सेशनमध्ये आता या ठिकाणी भेटणार आहे. आता लक्षात घ्या काय सांगतो हा. मग आता इथे काय म्हटलं तुम्हाला बघा, इंग्रजीसाठी 30 मिनिटं, मराठीसाठी 30 मिनिटं, सामान्य ज्ञानासाठी 30 मिनिटं, बौद्धिक चाचणी अंकगणितसाठी 30 मिनिटं. ते प्रत्येक सेशन तुम्हाला 30-30 मिनिटातच सोडवायचे आहे रे भाऊ. आता हे थोडं टफ झालं आता, कारण की आपलं असं होतं की इंग्रजी, मराठी आणि बौद्धिक चाचणी, इंग्रजी, मराठी, सामान्य ज्ञान हे आपलं लवकरात लवकर टाइम मध्ये होणार आहे. टाइम आपला इथं जास्त जाणार आहे, 30 मिनिटापेक्षा जास्त टाइम आपल्याला लागणारच होता, बरोबर आहे. पण आता त्यांनी सांगितलं की नाही, 30-30 मिनिटच देणार, त्यामध्ये सोडवायचं आहे. भाई ठीक आहे. आता हे ऍक्सेप्ट आलेला. आता तिथं गेल्यानंतर सगळ्यात पहिले चेक करायचं, पेपर तुमचा ज्यावेळेस सुरू होतील ना त्या सर्वात पहिले गेल्यानंतर चेक करायचं की पेपर सुरू झाल्यानंतर सगळं ऑटोमेटेड आहे की डिफॉल्ट आहे. ऑटोमेटेडचा अर्थ जर सुरुवातीला म्हटलं असेल की नाही बा सुरुवातीला तुम्हाला मराठीचेच प्रश्न सॉल्व्ह करायचे, सुरुवातीला जर तुम्हाला असं दिसलं की सुरुवातीला मराठीचेच प्रश्न सॉल्व्ह करायचे आहे तर मग तर तुम्ही काही करू शकणार नाही. मग मराठी असेल, नंतर म्हटलं असेल इंग्लिश, नंतर म्हटलं असेल रिझनिंग ॲप्टिट्यूड, नंतर म्हटलं असेल GS GK. हे जर ऑटोमेटेड असेल सगळं तर मग तुम्ही काहीच त्याच्यामध्ये तुमची चॉईस नाही, मग तुम्हाला तेच सॉल्व्ह करावं लागेल जे येत आहे समोर. पण जर असं म्हटलंय की तुम्ही कुठलाही सेक्शन सॉल्व्ह करा, बरोबर आहे. फॉर एक्झाम्पल एखाद्या पोराला सुरुवात पहिले सॉल्व्ह करायचा इंग्लिश, तर त्यांनी जर इंग्लिश चूज केला तर 30 मिनिटात तो इंग्लिश सोडवतील सगळ्यात पहिले. हे 30 मिनिटं संपल्यानंतरच मग त्याला पुढच्या सेक्शनकडे जाता येणार. एक तर असं पण राहू शकते. समजलं की नाही? म्हणजे टाइम तर फिक्स आहे 30-30 मिनिटं. एक तर तुम्ही स्वतःहून डिसाईड करू शकता. पहिलं असं होऊ शकते की स्वतःहून तुम्ही सेक्शन निवडा आणि 30 मिनिटात सॉल्व्ह करा, किंवा ऑटोमॅटिक राहील सगळं, पहिले मराठी येईल, नंतर इंग्लिश येईल, मग रिझनिंग ॲप्टिट्यूड येईल आणि मग GS GK. तसं जर काय असलं तर मग तो तुमच्याकडे बाळांनो चॉईस नाही. पण असं जर असलं तर मग कोणता सेक्शन सॉल्व्ह करा सगळ्यात पहिले लक्षात घ्या. ओके, म्हणजे सेक्शन जर तुम्ही चूज करू शकत असणार, ते आता वेळेवर माहित पडेल, आतापासून नाही, ते आता वेळेवरती माहित पडेल बाळांनो. ओके, मग तुमच्याकडे जर चॉईस असेल तर लक्षात घ्या, सगळ्यात पहिले इंग्लिश सॉल्व्ह करायचं. कोणता सॉल्व्ह करायचा? सगळ्यात पहिले इंग्लिश. इथून तुमच्यामध्ये 100% कॉन्फिडन्स डेव्हलप होणार, तुम्ही इंग्लिशमध्ये मार्क घेणार म्हणजे घेणार, पक्का आहे. इंग्लिशमध्ये सगळे विद्यार्थी मार्क घेणार. ओके, त्याच्यानंतर तुम्ही सॉल्व्ह करायचा म्हणजे सगळ्यात पहिले दोन्ही लँग्वेज सॉल्व्ह करून घ्यायचा, पहिले इंग्लिश आणि सेकंड मराठी, बरोबर आहे. त्याच्यानंतर तुम्ही सॉल्व्ह करणार reasoning aptitude. Reasoning aptitude solve करायच्या वेळेस बेटा थोडं बुद्धीला आणि पटापट एवढं तुम्ही आता तुम्हाला सांगितलं होतं आधीच, प्रॅक्टिस करा, प्रॅक्टिस करा, प्रॅक्टिस करत राहा, बरोबर आहे. कारण की पूर्ण 25 प्रश्न तुम्हाला 30 मिनिटात सोडवायचे, बरोबर आहे. आणि हा एकुलता एक सेशन आहे जो तुम्हाला पूर्णपैकी पूर्ण मार्क देऊ शकतो, 50 पैकी 50 सुद्धा, बरोबर आहे. याची पटापट प्रॅक्टिस करायची. ओके, पटापट रफ पेजवरती, जास्त टाइमपास करायचाच नाही अजिबात. ओके, आणि हे पूर्ण क्वेश्चन सॉल्व्ह करायचे आणि सगळ्यात शेवटी GS GK solve करायचा. ओके, तर जर तुमच्याकडे चॉईस असेल सेक्शनची तर ही हायरार्की तुम्ही फॉलो करायची, चॉईस नसेल तर जसं त्यांनी दिलेलं आहे त्यानुसार तुम्ही सॉल्व्ह करणार, बरोबर आहे. लक्षात आलं तुम्हाला? त्याच्यानंतर अजिबात या ठिकाणी तुम्हाला निगेटिव्ह मार्किंग दिलेली नाही. ओके, निगेटिव्ह मार्किंग तुम्हाला या ठिकाणी दिलेली नाही. तरी एकदा गेल्यानंतर स्क्रीनवरती जे पहिले 30 मिनिटं भेटतात ना, ते 30 मिनिटं इकडं का सुरू आहे आणि तिकडं का सुरू आहे, ते पोट्ट अजून आलं नाही वाटते पेपरले, असं कोण आहे बाप्पा, याच्यासाठी नाही आहे भेंडायवा. स्क्रीनवरती इन्स्ट्रक्शन असतात, त्या एकदा रीड करायच्या बसल्या बसल्या. ओके, त्याच्यामध्ये सगळं मेन्शन असते, तिथून तुम्हाला सगळ्या गोष्टी माहिती पडेल. पण अंदाजानुसार तरी निगेटिव्ह मार्किंग तुम्हाला नाही. स्कोअर लिस्ट मध्ये तुमचं जर नाव आलं पाहिजे, तुम्हाला तुमचं नाव रिझल्ट डिस्प्ले ज्यावेळेस होईल ना, तर रिझल्ट मध्ये तुमचं जर नाव दिसायला पाहिजे, कमीत कमी तुम्हाला 90 मार्क तर आले पाहिजे 200 पैकी, तरच कुठे तुमचं यादीत नाव दिसेल, नाही तर नाव सुद्धा दिसणार नाही. जर नाव दिसलं नाही तर समजून जायचं की तुम्हाला 90 पेक्षा कमी मार्क या ठिकाणी आलेले आहे.
समजलं की नाही? ओके, तर असं तुम्ही या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. तर आता हे झालं सगळं तुमच्या संपूर्ण प्लॅनिंग बद्दल की असं तुम्ही करा. ओके, आयडी प्रूफ घ्या बाळांनो, विसरू नका. आज लवकरात लवकर थोडं झोपण्याचा प्रयत्न करा. सकाळी ज्यांच्या शिफ्टचा पेपर आहे, ओके, आता जास्त काही अभ्यासाच्या मार्गाने म्हणजे आता मी हे करतो बा, आता मी ते करतो बा, ते गेलं केलाय तेही विसरून जाल, बरोबर आहे. आणि थोडं सेल्फ मोटिवेटेड राहा, थोडं सेल्फ कॉन्फिडन्स ठेवा की यार होऊ शकते. ओके, एवढ्या पोरांनी फॉर्म भरला, सेंटरवर एवढे पोरं आले, सर खरंच माझं सिलेक्शन होईन का नाही होईन? अरे 2 ते 3 ते 4 हजार पोरं असतील फक्त इमानदारीने अभ्यास करणारे, इमानदारीनं त्यांना असं वाटतं का डेडिकेटेडली त्यांचा अभ्यास सुरू आहे. म्हणून हे क्राऊड बघून जास्त एवढं काही टेन्शन घ्यायचं नाही. क्राऊड बघून अजिबात जास्त टेन्शन आता घ्यायचं नाही. सगळे आतापर्यंत कितीतरी परीक्षेत एवढा मोठा क्राऊड असतो, कधी कधी असं झालं की 200 पैकी 180 कट ऑफ लागला? नेव्हर पॉसिबल, नेव्हर, बरोबर आहे. म्हणून ह्या गोष्टी ज्या होत्या, सेक्शन वाईज टायमर तुम्हाला आहे, 2-3 गोष्टी कव्हर करून टाकतो. सेक्शन वाईज टायमर तुम्हाला आहे, निगेटिव्ह मार्किंग तुम्हाला नाही. ओके, आणि तुम्ही गेट क्लोजर टाइमच्या 1 मिनिटानंतर जरी पोहोचले, किती तुमच्याकडे सिरियस रिझन असेल तरी तुम्हाला या ठिकाणी आतमध्ये मग पेपर देण्यासाठी घेतलं जाणार नाही. Okay, success is the sum of small efforts. छोटे छोटे केलेले एफर्ट्स, रिपीटेड केलेल्या ऍक्टिव्हिटीज तुम्हाला सक्सेस मिळवून देणार आहे. तोच दिवस परत येणार, सकाळी उठायचं आहे, तोच दिवस पूर्ण एफर्ट करून सगळे एफर्ट्स घेऊन तोच दिवस डुबणार सुद्धा आहे. पण आपले एफर्ट्स मात्र सुरू राहिले पाहिजे, कारण की आपल्याला या शब्दाकडे जायचं आहे, that is success, बरोबर आहे. म्हणून छोटे छोटे एफर्ट्स दिवसाला करायचे असतात, कन्सिस्टंटली करायचे असतात बाळांनो, तेव्हा कुठे आपण सिलेक्शन घेऊ शकतो. ओके, असंच कोणी सिलेक्शन घेऊ शकत नाही. म्हणून लक्षात घ्या, अजूनही फेल होणार बा असा विचार डोक्यात आणू नका, अजिबात नाही, अजिबात मी फेलच होणार आहे बा, अजिबात नाही. ओके, जीवनामध्ये कष्ट करण्याची ताकद ठेवा, ओके, परिश्रम करण्याची ताकद ठेवा. जिंकले तर नेतृत्व करा, हारले तर तुमचा अनुभव तुम्हाला सांगेल की तुम्ही पुढच्या व्यक्तीला किंग बनवणार. तुमचा अनुभव तुमच्यासाठी सर्वात इम्पॉर्टंट असणार त्या ठिकाणी, बरोबर आहे. मग लक्षात घ्या, आपण आतापासून मी फेलच होणार आहे बा, मी एक्झाम क्रॅक करू शकत नाही बा, असं कधीच नाही. जोपर्यंत आपण एखादा टास्क पूर्ण करत नाही ना, it is always seems impossible, ते नेहमी अशक्य वाटते जोपर्यंत आपण ते पूर्ण करत नाही. आणि तुम्ही सगळे एक दिवस स्पर्धा परीक्षा क्रॅक करणार आहात, लक्षात घ्या, सगळे तुम्ही एक दिवस स्पर्धा परीक्षा क्रॅक करेल, तोच व्यक्ती क्रॅक करेल जो कन्सिस्टंटली शेवटपर्यंत त्या ठिकाणी बनून राहील. अरे नाही, भूमी अभिलेखमध्ये फॉर एक्झाम्पल तुमचं सिलेक्शन झालं, संपलं का आयुष्य? नाही रे, अजून संपलं नाही, अजून कितीतरी अपॉर्च्युनिटी तुमच्याकडे येत आहेत, अजून कितीतरी अपॉर्च्युनिटी तुमच्याकडे येणार. तुम्ही कन्सिस्टंटली फक्त डोक्याला एक चलना द्या की मला जोपर्यंत मी हे डन करणार नाही तोपर्यंत मी या स्पर्धेतून बाहेर पडणार नाही. असा जो विद्यार्थी ठामपणे उभा राहणार तोच विद्यार्थी या ठिकाणी सिलेक्शन घेणार.
बरोबर आहे? येस. आणि मला पूर्ण अपेक्षा आहेत, पूर्ण अपेक्षा, ओके, मला पूर्ण अपेक्षा आहे की तुम्ही सगळे विद्यार्थी इमानदारीने अभ्यास करणार, इमानदारीने तुमचं सिलेक्शन होणार. ओके, आणि बिलकुल कॉन्फिडन्स ठेवा स्वतःमध्ये, मोटिवेटेड राहा बाळांनो, काहीही हरकत नाही. एक एक्झाम तुमचं आयुष्य ठरवू शकत नाही, तुम्ही ठरवू शकता की तुम्हाला कोणतं आयुष्य तुम्हाला जगायचंय, that is you only. बरोबर आहे? म्हणून जे झालंय, जेवढा अभ्यास झालाय तेवढा अभ्यास झालेला आहे तुमचा, तेवढाच अभ्यास करून तुम्ही जा आता. ओके, हॉल तिकीट वगैरे सगळे डॉक्युमेंट घेऊन घ्या. ओके, तुमच्या आमच्या सगळ्या वतीने मी इतका मोठा तर नाहीच की मी तुम्हाला आशीर्वाद देऊ शकतो, बट येस नक्की, ओके, प्रार्थना नक्की मात्र तुमच्यासाठी करणार की तुमच्या सगळ्या विद्यार्थ्यांचे स्वप्न या भूमी अभिलेख एक्झाम मध्ये पूर्ण होतील. ओके, परत तुमच्या सगळ्यांचं या ठिकाणी उद्या आणि परवाच्या जे तुमचे भूमी अभिलेखचे पेपर आहे त्यासाठी खूप खूप सगळ्या विद्यार्थ्यांना शुभेच्छा देतो. ओके, नक्की जा, चांगल्या प्रकारे तुम्ही मेहनत केलेली आहे आणि मला पूर्ण खात्री आहे की माझे सगळे विद्यार्थी या ठिकाणी चांगल्यात चांगला स्कोर आणतील. त्यांनी जेवढी मेहनत केली आहे त्यातला बेस्ट ऑफ बेस्ट देऊन पुढच्या 2 तासामध्ये या ठिकाणी ते भूमी अभिलेखमध्ये सिलेक्शन नक्की घेऊन येतील. ओके, लक्षात घ्या, MGP चा सेमिनार एक 23 नोव्हेंबरला आपला आहे, ज्यामध्ये काही MGP officers आणि मी तुम्हाला MGP बद्दल संपूर्ण मार्गदर्शन करणार आहे. सेमिनार हा फ्री ऑफ कॉस्ट आहे, पण टोटली ऑफलाईन आहे. ओके, ऑफलाईन कुठे तर पुण्याला आहे आपल्या. तर हा फ्री ऑफ कॉस्ट सेमिनार आहे 23 नोव्हेंबरला. ज्याही विद्यार्थ्यांना या सेमिनारला अटेंड करायचं आहे त्यांनी डिस्क्रिप्शनला आपण लिंक टाकलेली आहे, पटकन जाऊन तुम्ही रजिस्ट्रेशन करा बाळांनो. 23 नोव्हेंबरला सकाळी 11 वाजता हा सेमिनारची सुरुवात होईल. तसंच 11 नोव्हेंबर पासून नुकतीच कालपासून आपली ऑनलाईन ऑफलाईन मोडमध्ये स्पेशल MGP ची बॅच सुद्धा सुरू झालेली आहे. हीच बॅच तुम्हाला WRD, WCD आणि पुढे येणाऱ्या सगळ्या रिक्रुटमेंटसाठी कामात असणार आहे. टेक्निकल, नॉन टेक्निकल सोबत फ्री प्रिंटेड स्टडी मटेरियल तुमच्या घरपोच या ठिकाणी ऍडमिशन नंतर पाठवलं जाणार. ज्या विद्यार्थ्यांना MGP batch बद्दल जॉईन इन्फॉर्मेशन घ्यायची आहे त्यांनी 8686349494 या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. ओके, हा, नेक्स्ट सेक्शन मध्ये लास्ट सेक्शनचा टाइम वगैरे ऍड होणार नाही असं तर त्यांनी काही या ठिकाणी सांगितलं नाही. जो सेक्शन आहे तोच सेक्शन तुम्हाला त्याच टाइम मध्ये सॉल्व्ह करायचा आहे. आणखी जर ऍड होत असतील टाइम तर तुम्हाला तो स्क्रीनवरती इन्स्ट्रक्शन देणारच. ओके, म्हणून जोपर्यंत आता पेपर सुरुवात होणार नाही तोपर्यंत याच्यावरती आणखी क्लेरिफिकेशन आपण देऊ शकणार नाही. बट येस, तुम्ही सध्या त्या टाइमचा विचार न करता आपल्याला 30 मिनिटात प्रत्येक सेशन सॉल्व्ह करायचं आहे चांगल्या पद्धतीने. 30 मिनिटं is more than sufficient बाळांनो, तुमचा त्या ठिकाणी पेपर सॉल्व्ह होऊ शकतो. फक्त रिझनिंगची थोडी स्पीड वाढव जा. ओके, बाकी तुम्हाला इंग्लिश मराठीमध्ये आणि GS GK मध्ये प्रॉब्लेम जाणार नाही. That will be my final word before your exam.
परत एकदा खूप खूप शुभेच्छा, ऑल the best. आणि तुमच्या सगळ्यांसाठी मी नक्की प्रार्थना करणार आणि मला खात्री आहे तुमच्या सगळ्यांचा पेपर सुद्धा चांगला जाणार. भेटूया 14 तारखेला तुमच्या एक्झामचं अनालिसिस घेऊन. परत एकदा बाळांनो, 13 तारखेला ज्यांचा पेपर आहे त्यांनी कृपया करून इकडे तिकडे प्रश्न पाठवू नका, ज्याला त्याला प्रश्न सांगू नका, तुम्ही स्वतःचं नुकसान त्या ठिकाणी करणार. ओके, म्हणून मी 13ला कुठल्याही प्रकारचं सेशन घेणार नाही, 13ला मी कुठल्याही प्रकारचं एक्झाम अनालिसिस करणार नाही. जोपर्यंत पूर्ण पेपर कंडक्ट केला जाणार नाही सगळ्या शिफ्टचे, तोपर्यंत मी विनंती करतो की कोणीही कृपया असे सेशन घेऊ नये. ओके, पूर्ण सेशन होऊ द्या विद्यार्थ्यांना, प्रत्येक विद्यार्थ्यांसाठी हे फेअर आहेत, प्रत्येक विद्यार्थ्यांसाठी रूल फेअर आहेत, बरोबर आहे. म्हणून प्रश्न वगैरे सुद्धा इकडे तिकडे तुम्ही सुद्धा तुमच्या कुणाला सांगू नका. आपला पेपर झाला, निवांत राहा, रिलॅक्स करा. पुढच्या एक्झामची तयारी सुद्धा आपल्याला लवकरच सुरू करायची आहे. भेटू आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you so much, bye bye, take care.